नमस्कार बहिणींनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाची योजना पाहणार आहोत, Ladki bahini yojana. ही योजना गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबातील बहिणींसाठी आहे. तिथे प्रत्येक पात्र बहिणीला मिळतो दर महिन्याला तीन हजार रुपये थेट खात्यावर. ही रक्कम बहिणींच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी, घर खर्चासाठी किंवा इतर गरजेच्या गोष्टीसाठी वापरता येते. सरकारने आता एक कोटी सात लाखांपेक्षा जास्त महिलांना लाभ देण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. वरळीसारख्या ठिकाणी आधीच काही महिलांना पैसे जमा झाले आहेत. पैसे थेट डी बी टी प्रणालीद्वारे बँक खात्यात येतात, त्यामुळे कोणत्याही मध्यस्थाकडून पैसे घेण्याची गरज नाही. पात्र बहिणींनी के वाय सी पूर्ण करणे आवश्यक आहे, म्हणजे पैसे वेळेत खात्यात येतील. सुट्ट्या असल्या तरी या प्रक्रियेमुळे हप्ता उशीर न करता जमा होतो. ही योजना फक्त पैशासाठी नाही, तर बहिणींच्या आत्मसन्मानासाठी आहे. नवरात्रीसारख्या सणांच्या दिवसात ही मदत बहिणींच्या आनंदात भर टाकते. शेवटी बहिणींच्या चेहऱ्यावरचं हसू आणि घरातल्या आनंदाची खरी ओवाळणी म्हणजे लाडकी बहीण योजनेचा खरा फायदा. बहिणींनो, ही योजना तुमच्यासाठी आहे, तुमच्या कष्टाचे कौतुक आहे. खरी मदत मिळेल त्यांना ज्यांना ती खरंच हवी आहे. तर आजच तुमच्या बँक खात्याची तपासणी करा, के वाय सी पूर्ण करा आणि हप्ता मिळवा. Ladki bahini yojana, तुमच्या आयुष्याचा आधार.